Audio Jungle.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
श्री साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचा 24वा वार्षिक अहवाल प्रकाशन सोहळा संस्थेच्या सभागृहामध्ये पार पडला. यावेळी श्री गणेशाचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर अहवालाचे प्रकाशन उपस्थित संस्थेचे संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सल्लागार, सभासद व ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष सावकार शेठ पिंगट यांनी प्रास्ताविक करून संस्थेच्या प्रगतीचा अहवाल सांगितला. शाखेचे सल्लागार अर्जुन चाटे सर, अरुण काळे टेलर, अतुल शेठ गांधी, कुमार शेठ ढुमणे, केशव काळे, श्रीधर चासकर, रायचंद शेठ गांधी, बडूशेठ गटकळ यांनी संस्थेच्या कामकाजाबाबत शुभेच्छा व्यक्त केल्या. या प्रसंगी संस्थेचे chairman Sadashiv Borchate, vice chairman Savkar Sheth Pingat, सचिव अनिल पाटील गुंजाळ, संचालक बाळासाहेब गुंजाळ, ठकाशेठ शिंदे, महादूशेठ पिंगट उपस्थित होते. तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गजानन नाना घोडे, दत्तूशेठ गुंजाळ, विविध कार्यकारी सोसायटीचे सचिव बाळासाहेब गुंजाळ, अशोक शेठ चंगेडिया, अशोक गुंजाळ, सुनील महाराज घोडे, शिवाजीराजे पिंगट, बसवराज कोळी, दिनेश शेठ जाधव, पटाडे नाना, सतीश शिरोळे, संभाजी शेठ चव्हाण, तुकाराम शेठ चव्हाण आदी मान्यवर या कार्यक्रमप्रसंगी उपस्थित होते. साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जीवन संभेराव व सर्व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लहू पिंगट यांनी केले, तर आभार संस्थेचे चेअरमन सदाशिव बोरचटे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
आज आपल्या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचा 24वा अहवाल प्रकाशन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि आपल्या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा राजदरबार मंगल कार्यालय बेल्हे या ठिकाणी 25/9/2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता संस्थेचे चेअरमन आदरणीय सदाशिव बोरचटे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. तरी मी आपल्या पुणे आणि नगर जिल्हा कार्यक्षेत्र असणाऱ्या या संस्थेच्या सभासदांना विनंती करतो की आपणही त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहावे. संस्थेने आपल्या यावर्षी 11% डिव्हिडंड आणि सभासदांना भेटवस्तू देण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. तरी मी सर्व सभासदांना विनंती करतो की आपणही 25/9/2025 रोजी राजदरबार मंगल कार्यालयामध्ये उपस्थित राहावे ही विनंती.